Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीचा निकालाबाबत मोठी अपडेट आहे. ते अपडेट काय असणार आहे ते बघा. आनंदाची बातमी आहे. दहावी आणि बारावीच्या संदर्भात निकालाबाबत मोठी अपडेट आहे. दहावी आणि बारावीच्या निकालाची नवीन तारीख समोर आलेली आहे. बारावीचा निकाल सहा मे रोजी लागणार, दहावीचा निकाल कधी हे आता आपण बघणार आहोत. बघा, राज्यातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर काल अक्षय तृतीया म्हणजे कालची बातमी आहे. तीस April I C S C बोर्डाचा निकाल लागलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे I C S C board म्हणजे सी बी एस सी बोर्डाचा I C S C बोर्डाच्या निकालानंतर सी बी एस सी आणि सी बी एस सी नंतर स्टेट बोर्ड असा निक निकालाच्या यानुसार आपलं बातमी असते. हे बघा, आता बारावीचा निकाल सहा मे ते सात सहा मे ते सहा मे दरम्यान, तर दहावीचा निकाल दहा मे ते तेरा मे दरम्यान जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला आपल्याला मिळत आहे. राज्य बोर्डाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तेरा मेच्या आधीच दहावीचा निकाल व बारावीचा निकाल जाहीर होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यापूर्वी जी तारीख सांगितली होती, जे पहिल्या वीकमध्ये सांगितलं होतं, म्हणजे पहिल्या वीकमध्ये सहा तारीख बरोबर आहे आणि दुसऱ्या वीकमध्ये हे तेरा मेच्या आत दहावीचा निकाल लागेल. म्हणजे दहावीचा निकाल आणि बारावीचा निकाल ह्या दोन्ही ज्या तारखा आहेत त्या तेरा मेच्या आत असणार आहे. आजची दोन तारीख म्हणजे सहा तारखेला हा बारावीचा निकाल असणार आहे. दहावीचा व बारावीच्या निकालासाठी आता अवघ्या काही दिवसांचा काळ शिल्लक राहिलेला आहे. जाणकार लोक सांगतात की चालू शैक्षणिक वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दहावी व बारावीच्या बोर्डाचा पेपर हा वेळेच्या आधीच झालेले आहेत. यंदा या परीक्षेच्या वेळेआधी परीक्षा ह्या वेळेआधी झाल्या असल्याने निकालसुद्धा वेळेच्या आधीच लागणार असण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, सहा तारखेला हा बारावीचा निकाल असणार आहे. दहावीचा निकाल तेरा मेच्या आत असणार आहे. दहावीच्या निकालाची डेट अजून फिक्स व्हायची आहे. ही हीच अपडेट आताची होती. आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.